लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड परिसरातील एकलहरे रोडवर चेतन आनंदा ठमके या युवकाच्या खून प्रकरणात दोघा संशयितांना अटक करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं सातपूर भागातून या दोघांना अटक केलेली असून पंकज विनोद आहेर आणि आशिष रामचंद्र भारद्वाज अशी या संशयितांची नावे आहे. हे दोघे देखील सिडकोतील रहिवासी असून हे दोघे देखील 25 वर्षांचे आहे. चेतन ठमके खुनाच्या गुन्ह्यात दोघा संशयितांची नावं ही निष्पन्न झालेली होती. पथकाचे अप्पा पानवळ तसेच मुख्तार शेख यांना याबाबत माहिती मिळालेली होती. दोघे संशयित हे सातपूर येथे लपून बसल्याचं समजलं असता दोघे संशयित दुचाकीवरून येताना पथकानं या दोघांना अटक केलेली आहे आणि या सर्व संदर्भात वरिष्ठ निरीक्षक हेमंत तोडकर यांनी अधिक माहिती दिली आहे.
नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर 91/2024 कलम 302 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये अज्ञात आरोपिताचा अज्ञात इसमांनी अज्ञात कारणासाठी त्यास जीवे ठार मारले होते. सदर गुन्ह्यामध्ये सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा श्री बच्छाव सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी वेळोवेळी सूचना व मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 1 चे पथक सतत समांतर तपास करीत असताना सदर गुन्ह्यामधील अज्ञात मयताचा प्रथम शोध घेणे महत्त्वाचे होते. सदर अज्ञात इसमाचा शोध घेऊन त्याचे नाव निष्पन्न झाले. त्यानंतर सदर आरोपिताला सदर अज्ञात आरोपितांचे नाव निष्पन्न केले. त्यातील जे दोन आरोपी आहेत, पंकज आहेर आणि आशिष भारद्वाज हे सातपूर परिसरामध्ये ॲक्टिवा गाडीसह येणार आहे अशी बातमी आमच्या गुन्हे शाखा युनिटचे पोलीस अंमलदार मुख्तार शेख व आप्पा पानवळ यांना मिळाली. त्यानंतर सदरची बातमी मिळाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी सापळा लावून आरोपितांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. पंकज विनोद आहेर वय 25 वर्षे व आशिष रामचंद्र भारद्वाज वय 24 वर्षे अशांना ताब्यात घेऊन त्यांनी दिलेल्या कबुलीवरून नाशिक रोड येथील गुन्हा उघडकीस आलेला आहे. सदर आरोपितांच्या ताब्यातून पंचनाम्याद्वारे गुन्ह्यात वापरली ॲक्टिवा गाडी व गुन्ह्यात वापरलेला कोयता हा जप्त करण्यात आलेला आहे. सदर आरोपितांना पुढील कारवाई कामी नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे देण्यात येत आहे.
दरम्यान या दोघा संशयितांकडून गुन्ह्यामध्ये वापरलेली ॲक्टिवा गाडी तसेच लोखंडी कोयता असा एकूण 50,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.